यानंतर शिर्डीतील एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी.
महाराष्ट्रात पुन्हा एकदा लाल परीची चाके थांबल्याचे दिसून येत आहे. आजपासून एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. त्याचा जो परिणाम आहे त्याचा परिणाम आता बस सेवेवर जाणवत आहे. बस सेवा हळूहळू ठप होत आहे. आता आपण संगमनेर बस स्थानकावर आहोत. संगमनेर बस स्थानकावर ज्या आहेत बाहेर गावी ज्या गेलेल्या गाड्या आहेत त्या येत आहे, मात्र संगमनेरमधून या ज्या गाड्या आहेत त्या बाहेर आता जात नाहीये. त्यामुळे गाड्यांची संख्या आता कमी कमी होते हळू. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी जी गर्दी आहे ती प्रवाशांची दिसून येते. अनेक प्रवासी आहेत ते या ठिकाणी ताटकळलेले दिसून येत आहे. जर दुसरीकडे जर बघितलं तर अनेक शालेय विद्यार्थी जे आहेत ते सकाळी सकाळी आले होते, मात्र त्यांना आता परतीच्या मार्गाकडे जायचा प्रश्न निर्माण होतोय. काय सांगाल बाबा, कुठं जायचंय तुम्हाला आणि काय अडचण काय आहे तुम्हाला, काय अडचण आहे?
नाशिकला यायचं, आम्ही पारनेरहून आलेलो आहे. तर बसेस नाही आहेत, बसेस बंद झालेल्या आहेत सध्याला. सर, आम्हाला एक जवळ अर्धा तास झाला आहे.
किती वेळ झाला तुम्हाला वाट पाहत? अर्धा तास झाला.
हो.
काय सांगितलं कर्मचाऱ्यांनी इकडच्या, काय तुम्हाला माहिती काय दिली गेली?
ॲक्च्युली बंद आहे, संप आहे, त्यांचे काहीतरी मागण्या आहेत त्यासाठी बंद केलं गेलं.
काय सांगाल, तुम्हाला काय अडचण येते? अचानक
अचानक बंद झाल्याने त्रास होऊ राहिला. ते काही उत्तर बी देत नाही की गाड्या लागणार आहे का नाही लागणार आहे.
सांगण्यात काय आलं त्यांच्याकडून तुम्हाला?
काय सांगतच नाही, ते म्हणते येतील, लागल गाडी. आता 2 तास झाले उभे, नगरला जायचं, गाडी नाही आहे.
तुम्हाला कुठं जायचंय, काय अडचण आहे?
नाशिकला जायचं, एक तास झाला गाडीच नाही. त्यांना विचारलं ते म्हणे येणार आहे गाडी, येणार आहे गाडी.
Prashant Sharma, Pudhari news, Sangamner, Ahmednagar.